चंद्रहारदादांची उमेदवारी लोकसभेला झालेली आहे, त्या त्या उमेदवाराच्या पाठीमागं जयंत पाटील आणि संजय राऊत हे दोन नेते आहेत आणि ह्या दोन नेत्यांनी तुम्हाला उमेदवारीसाठी प्रवृत्त केलं आहे किंवा उभा केला आहे. तर याबाबतचं अजूनही कुठं खुलासा तुम्ही केलेला नाही, तर नेमकं काय आहे ते?
तुम्ही अठरा वर्षानंतर एकदम राजकारणात आला जे म्हणताय तुम्ही, सात पासून बारा पर्यंत जर विचार केला आपण, काम केलं, त्यानंतर जिल्हा परिषदला आरक्षण पडल्यामुळं
आत्ता नाही, तसं नाही, तुम्ही बारापर्यंत काम केलं, हां
त्या फ्लोमध्ये होतो, असं नाही की पूर्ण बाहेर पडलो, तर त्या फ्लोमध्ये होतो, राष्ट्रवादीमध्ये होतो, जयंत पाटलांच्या अतिशय म्हणजे जवळ जे होतो का तर शंभर टक्के होतो, कारण मी त्यांच्या तालमीत सुद्धा अनेक वर्ष सराव केलेला आहे.
हां हो हो जवळ जे होतात, बरोबर,
जयंत पाटील साहेबांनी राजाराम बापू कुस्ती केंद्रामध्ये तिथं सुद्धा कुस्तीचे धडे मी घेतले.
कुस्ती केंद्रामध्ये
त्यामुळं त्यावेळेस तालमीत म्हणजे जयंत पाटील साहेब त्यावेळी नुसते आमदार होते आणि मी माझं काहीच नव्हतं, म्हणजे एकदम लहान होतो त्यावेळेस.
हो बरोबर.
त्यावेळेपासून माझे संबंध, त्यावेळेस फोटो सुद्धा आहेत, म्हणजे त्यावेळेपासून माझे संबंध
साहेबांच्या बरोबर अनुबंध आहेत पाटील साहेबांच्या.
आहेत.
हां
पण त्याच वेळेस मग त्या त्या राजाराम बापू कुस्ती केंद्राला कामगार केसरी, मुंबई कामगार केसरी जे पद आहे, म्हणजे त्यावेळेस मानाचं, आत्ताही मानाचं पद आहे, ते त्यावेळेस मी मिळवून दिलेलं होतं.
हो आहे, बरोबर, बरं,
म्हणजे अशा अनेक गोष्टी झाल्या तिथं, संबंध होते. आणि मग त्यामुळं जिल्हा परिषद निवडणूक झाली, तिथनं पुढं आता तुम्ही म्हणताय बारा आणि बारापासून चोवीस, हे बारा वर्ष, बारा वर्षाचा काळ फक्त मी लांब होतो असं नाही, त्या काळात फ्लोमध्ये होतो.
हां चोवीस म्हणजे एक बारा वर्ष समजा, बरोबर,
आणि त्यात मी एक माझ्याकडनं बारा नंतर मी तुम्ही सतरा सालापर्यंत मी कुस्ती खेळत होतो.
हो बरोबर आहे, हो.
तिसऱ्यांदा महाराष्ट्र केसरी होण्यासाठी प्रयत्न करतो, जो आजपर्यंत कुठल्याही महाराष्ट्रातनं केलेला नव्हता आणि एवढे वर्ष महाराष्ट्र केसरी स्पर्धेत उतरलेला नव्हता.
धडपडत होता पैलवानाने केलेला नाही, बरोबर,
म्हणजे बारा ते सतरा पाच वर्ष माझी कुस्ती खेळण्यात गेली, म्हणजे परत मी राजकारणापासून साईडला होतो.
हो. बरोबर.
आणि मग मी सामाजिक काही उपक्रमाच्या पाठीमागे गेलो करून तसं तसं डायरेक्ट आपण लोकसभेच्या उमेदवारीपर्यंत गेलो.
बरोबर.
आणि खरं खरं तुम्हाला सांगतो, त्या काळामध्ये जयंतराव पाटील साहेबांची माझी कधीही भेट झाली नाही, गाठ पडली नाही, कधी फोनवरनं बोलणं झालं नाही.
नाही, म्हणजे उमेदवारीचा त्यांचा काही संबंध नाही तसा,
त्यांचा कुठलाही संबंध ह्या उमेदवारीच्या पाठीमागं शंभर टक्के नव्हता.
लोकसभा उमेद नाही आहे,
पूर्वी त्याच्यापूर्वी आम्ही राजाराम बापू कुस्ती केंद्राच्या स्पर्धा होत्या, तिथं मी आणि साहेब बरोबर होतो तिथं, पण तिथंही कुठला विषय झाला नाही. माझी तयारी चालू आहे, मी त्यावेळी डिक्लेअर सुद्धा केलं होतं की मी लोकसभा लढवणारच म्हणून, पण त्यांनी त्यावेळेस विचारलं नव्हतं मला कुठल्या पक्षातनं लढणार आहे, काय करणार आहेस तू, कशा, अशी कुठलीही चर्चा झालेली नव्हती. फक्त हा नंतर कसं झालं, मी दहा पंधरा वर्ष झाले त्यांच्याजवळ असल्यामुळं हा एक विरो विरो विरोधकाने अफवा उठवली.
अफवा उठली, बरोबर.